कळंबोली केली कॉलेज जवळ असलेल्या कळंबोली कामोठा सर्व्हिस रोडवर सध्या रस्त्याचे काम सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून अर्धवट राहिलेल्या या रस्त्याच्या कामामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य पसरलेले आहे. याच अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा अध्यक्ष स्वप्नील घाडगे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी नागरिकांना धुळीपासून संरक्षण व्हावे यासाठी मास्कचे वाटप करण्यात आले. तसेच वाफेच्या मशीनचे देखील वाटप यावेळी करण्यात आले. येत्या दहा दिवसात या रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलेला आहे. यावेळी मनसेचे राहुल चव्हाण, रामा सावंत, स्नेहल बागल, शिवम पाटील यांच्यासह मनसेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही हे सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही इथे उभा आहे. आंदोलन ह्यासाठी घेत आहे आम्ही की गेले पाच महिन्यापासून इथे धू पूर्णपैकी धुळीचं साम्राज्य उभं राहिलेलं आहे. गणपतीच्या अगोदरपासून पूर्णपैकी धुळीचं साम्राज्य उभं केलेलं आहे यांनी. तर विषय असा आहे की त्याच्यामुळे धुळीचामुळे लहान मुलांना, वयस्कर लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना, सगळ्यांना त्याचा पूर्णपैकी घशाचे आजार होते, डोळ्यांचे आजार होते. त्यामुळे इकडे हे जेवढे कळंबोलीतील जेवढे डॉक्टर असतील, हॉस्पिटल असतील, सगळे ई एन टी स्पेशलिस्ट, नाक घसावाले सगळे डॉक्टर, त्याने ते सगळे पूर्णपैकी फुल आहेत. तर या निमित्त आम्ही पूर्ण पनवेल महानगरपालिकेला जाग येण्यासाठी आम्ही एक अनोखं आंदोलन उभं करत आहे. जसे तुम्ही आदरणीय देशाचे पंतप्रधान जसे नवी मुंबईमध्ये आले, जसे तुम्ही रस्ते एकदम ज्या ठिकाणी पंतप्रधान जाणार त्या ठिकाणी तुम्ही जसे रस्ते क्लीन केले गेल्या दहा दिवसात, तसे हे सहा महिन्यापासून या कळंबोली ज्या कामोठा घ्या, सर्व पनवेल महानगरपालिकेतील जेवढे कळंबोलीचे एंट्रन्स असतील, कामोठ्याचे एंट्रन्स असतील, सगळं धुळीचं साम्राज्य पूर्ण पसरलेलं आहे. पनवेल महानगरपालिकेला कळलं पाहिजे, आम्हाला आम्ही टॅक्स भरतोय, टॅक्सच्या मोबदल्यात आम्हाला तुम्ही काय दिलं? पूर्णपैकी धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे इथे. तर पालिकेला जाग आली पाहिजे. त्यानिमित्त आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी इथे मास्क वाटप, तब्बल आम्ही हजार दीड हजार मास्क वाटले. हे वाफेचे मशीन वाटप आहे करत आहे का? तर या वाफेच्या मशीनमुळे का वाटप करत आहे? तर घशाचे खवखवाचे आजार झाले, डोळ्यातून डोळ्यात लाल लाल होत चालले, मुलांना पण मुलांना पण आजार होत चालले. त्यानिमित्त तर हे पनवेल महानगरपालिकेला जाग येण्यासाठी आम्ही हे सगळं अनोखं आंदोलन उभं केलं आहे. गेल्या आता दहा दिवसात हा रोड जर नीट नाही झाला तर आम्ही इथे खड्ड्यात बसून आंदोलन करू. पनवेल महानगरपालिकेने याची लवकरात लवकर दखल घ्यावी.